नमस्कार मित्रांनो, काल मराठा आरक्षण आंदोलन संपवण्यासाठी सरकारकडून काही जी आर निघाले आणि या जी आर बद्दल संमिश्र प्रतिसाद सगळ्याच सामाजिक स्तरातून येतोय. परंतु या जी आरमुळे ज्यांना सगळ्यात जास्त मिरच्या लागल्या ते म्हणजे लक्ष्मण हाके आणि दुसरे म्हणजे छगन भुजबळ. आणि हे दोघेही लोक या जी आरला प्रचंड विरोध करत आहेत. लक्ष्मण हाकेंनी कुठेतरी बसून हा जी आर फाडला आणि छगन भुजबळ कोर्टात जाण्याची भाषा करताय. कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुद्धा त्यांनी नाराज आहे असं सांगून दांडी मारलेली आहे. एकूणच लक्ष्मण हाके आणि छगन भुजबळ पुन्हा एकदा मराठ्यांच्या विरोधात गरळ ओकायला तयार झालेले आहेत, सिद्ध झालेले आहेत. परंतु या दोघांनाही मराठा समाजाच्या बाजूने आपल्याला काही गोष्टी सांगाव्या लागतील आणि त्याच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. चला तर सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सगळ्यात पहिले आपण लक्ष्मण हाके कोण, छगन भुजबळ कोण हे समजून घेऊ. तर वेगवेगळ्या ठिकाणी दारू पिताना पकडल्या गेलेला लक्ष्मण हाके, वेगवेगळ्या ठिकाणी वादग्रस्त वक्तव्य करणारा लक्ष्मण हाके, प्राध्यापक कोणत्या महाविद्यालयात आहेत याचा अजूनही शोध न लागलेले प्राध्यापक लक्ष्मण हाके, ज्या समाजातून हे आलेले आहे त्या समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याला पाठ दाखवणारे लक्ष्मण हाके, आपल्या समाजातील तरुणाचा खून झाल्यावरही शांत बसणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके, ज्या ओबीसी समाजाचा कळवळा ज्यांना आहे असं ते वारंवार दाखवतात, परंतु ओबीसीच्या आडून स्वार्थ साधणारे लक्ष्मण हाके, वाल्मिक कराड सोबत जेवण करणारे लक्ष्मण हाके, ही झाली लक्ष्मण हाकेंची ओळख मागील काही काळातली. आणि मराठा समाजाला विरोध करणे, अठरा पगड जातीमध्ये वितुष्ट निर्माण करणे अशा प्रकारचं काम यांनी मागील काही काळामध्ये केलेलं आहे. आणि अर्थात कोणाच्या तरी विरोधात बोलण्यासाठी ते कोणाची तरी बाजू घेत असतात, त्याच्यामुळे कोणाची तरी सुपारी घेतात का असा प्रश्न महाराष्ट्र विचारतोय, आपण विचारत नाही. महाराष्ट्राने हे प्रश्न त्यांना अनेकदा विचारलेले आहेत. विखे पाटलांनी तुम्ही तुमचं बघा, लुडबुड करू नका. अंजली दमानिया यांनी सुद्धा सांगितलंय की त्यांनी मौन व्रत धारण करावं, परंतु हे काही शांत बसायला तयार नाही.
दुसरी महत्वाची गोष्ट, जे दुसरे नेते आहेत छगन भुजबळ यांची ओळख काय, तर समाजाच्या जातीच्या लोकांचं पांघरून घेऊन भ्रष्टाचार करणारे भुजबळ. अजूनही यांच्या केसेस सगळ्या संपलेल्या नाहीयेत, हे काही काळासाठी बाहेर आलेले आहेत. हे यांचे कुटुंबीय तुरुंगात होते. महाराष्ट्र सदन घोटाळा असेल, आर टी ओ कार्यालय असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये छगन भुजबळांचे कारनामे अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये फेमस आहेत. भाजी विकणारा व्यक्ती करोडोंच्या संपत्तीचा मालक कसा झाला? मध्यंतरी अंजली दमानिया यांनी एक प्रकरण उघडकीस आणलं, ज्या बाईचा प्लॉट यांनी बळकावला तिचे पैसे यांनी दिलेले नव्हते. आणि जर भुजबळ खरे होते तर नंतर हे प्रकरण उघडकीस आल्यावरती कसे त्या बाईला पैसे दिले? त्याच्यामुळे भ्रष्टाचार करणारे, लोकांचे पैसे लुबाडणारे, जातीचं पांघरून घेऊन सत्ता मिळवणारे, सत्तेतून पैसा मिळवणारे, पैशातून अहंकार आणि माज बाळगणारे, ही खरं तर भुजबळांची एक छोटीशी ओळख. ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी यांना मोठं केलं त्यांनाच जेलमध्ये पाठवणारे, म्हणजे ज्या ताटात हे खातात त्याच ताटावरती ते ताट देणाऱ्यावरती उत्तराई होणारे. इन शॉर्ट छगन भुजबळ हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये गेले, त्या काँग्रेसचे नाही झाले, मग शरद पवारांकडे गेले. शरद पवारांनी तर कोणकोणत्या घोटाळ्यातून यांना वाचवलंय ते पवार साहेबांनी एकदा सांगायला पाहिजे. आणि त्या पवार साहेबांचेही न झालेले हे छगन भुजबळ समाजाचे होतील का, हा प्रश्नही एकदा विचारला पाहिजे. त्याच्यामुळे एकूणच या दोघांची ओळख ही भ्रष्ट, दलाली, सत्ता याच्यासाठी कुठल्याही थराला जाणारी ही जात अशी यांची ओळख आहे, बरोबर ना? म्हणजे ही ही एक नवीन जात आता आपल्या देशामध्ये जन्माला येते की कुठल्या तरी जातीच्या समूहाच्या नावानी आपली ओळख निर्माण करायची आणि नंतर ती जात, ती सत्ता त्या विकायची आणि त्यातून स्वतःची घरं भरायची. हे एका समाजात नाही, हे सगळ्या समाजांमध्ये झालेले आहेत. म्हणजे आज आपण भुजबळ आणि हाकेंबद्दल बोलतोय, परंतु हे सगळ्या समाजांमध्ये आहे, इथून तिथून अगदी मराठ्यांमध्ये सुद्धा आहेत. तर एकूणच अशा प्रकारची ओळख असलेले हे छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके मराठा आरक्षणासाठी जो जी आर निघालेला आहे त्याच्याबद्दल बोलताय. आता सगळ्यात पहिली गोष्ट, मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून द्यावं की नाही हे ठरवणारे तुम्ही दोन महाभाग कोण, हा पहिला प्रश्न तुम्हाला विचारला जातो. तुम्ही मागासवर्ग आयोग आहात का?
तुम्ही न्यायालय आहात का? मग तुम्ही जर हे दोन्ही नसल तर तुम्ही तुमची डफली वाजवता कोणासाठी आहे? तुम्हाला कोण हा अधिकार देतं कोणाला या प्रवर्गात घ्यावं आणि कोणाला नाही घ्यावं? तुम्ही काही घटनेने निर्माण झालेले आयोग आहात का? तुम्हाला कोण विचारतंय? तुम्हाला कोणी विचारायला आलं मराठ्यांना द्यायचं का नाही द्यायचं सांग रे बाबा. तुमचा अभ्यास हा भ्रष्टाचारामध्ये आहे, समाजामध्ये नाही. त्याच्यामुळे जर समजा खरंच भुजबळ इतके ग्रेट असते तर मला सांगा यांच्या शैक्षणिक संस्थेचं नाव काय? काय नाव आहे? M I T, Bhujbal knowledge city. आजपर्यंत यांनी कधी महात्मा फुलेंच्या नावाने काही केलंय का? समता परिषद सोडून काही केलंय का यांनी? त्याच्यामुळे हे काय बोलतात काय नाही यांना यांना कळत नाही. फक्त सत्ता मिळवण्यासाठी लोक सोबत ठेवायचे आणि ते लोक सोबत ठेवण्यासाठी असे काहीतरी आरोप करत राहायचे. हा हे काम हे दोघं करत असतात. दुसरी महत्वाची गोष्ट, समजा कुणबी ही जात आरक्षणात आहे, ओबीसीत आहे आणि एखाद्या समाजाचे ते कुणबी असण्याचे पुरावे जर सापडत असतील आणि त्यानुसार जर त्याला कुणबी दाखला देत असेल तर भुजबळच्या पोटात दुखायचं कारण काय? हाकेला त्रास काय आहे? पहिली गोष्ट तर हाकेचा आपण ज्या ओबीसी आरक्षणाबद्दल बोलतोय इथं संबंधच येत नाही. त्याच्यामुळे स्वतःची जात दिली सोडून, त्याचं भलं करायचं दिलं सोडून, एका टीव्ही चॅनलवरती मी बघत होतो, एका धनगर बांधवांनी अक्षरशः याला सळो की पळो करून सोडला, हा पळून गेलेला होता. धनगर समाजाच्या तरुणांच्या प्रश्नांना हात घालायचा नाही, त्यांचे प्रश्न सोडवायचे नाही आणि नको ते उरावर घेऊन पळत राहायचं, याला काही अर्थ नाहीये. त्याच्यामुळे हे जे काही सांगतात की यांना याच्यात घेऊ नका, यांना याच्यात करू नका, हे सांगण्याचा अधिकारच मुळात यांना नाहीये. त्याच्यामुळे एखाद्या जातीचे जर पुरावे सापडत असतील, कालचा जी आर पूर्ण नीट जर वाचला तर तुमच्या लक्षात येईल की मी समजा मराठा आहे आणि माझ्या कोणत्याच माझ्या आडनावाच्या माणसाकडे पुरावा नाहीये, तो कुणबीचं प्रमाणपत्र कसाच घेऊ शकत नाही. हे हाकेन भुजबळला कळत नाहीये का? कळतंय, त्यांना चांगलंच कळतंय. परंतु आता जर बेंबीच्या देठापासून बोंबललो नाही तर आपल्या राजकारणाची पोळी भाजायची कशावर? आणि ही संधी वारंवार येत नाही आपण ओबीसी नेता आहे हे लोकांना दाखवून देण्याची. त्याच्यामुळे हे फक्त राजकारणातून केल्या जातंय, समाजकारणाशी यांचा काडी मात्र संबंध नाही. कारण समाजामध्ये काम करणारा व्यक्ती हा सर्व समाज घटकांना न्याय कसा मिळेल हा विचार करतो, माझ्या ताटात किती ओढल्या जाईल हा विचार करत नाही. त्याच्यामुळे हाके आणि भुजबळ हे एजंट आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, मराठा समाज जर ओबीसीत आला तर ओबीसीचं आरक्षण राहणार नाही, एवढ्या मोठ्या लोकसंख्येने आरक्षणात येऊ नये असा एक युक्तिवाद हे लोक करत असतात. मुळात आरक्षण हे अल्पसंख्य असावं हे कोणी सांगितलंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय. आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या आत असावं हे कोणी सांगितलंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग आता तुम्ही जर आंबेडकरांना जर मानत असाल, तुम्ही जर बाबासाहेबांच्या घटनेला, संविधानाला, विचारांना, तत्वांना जर मानत असाल तर मराठा यांना वेगळं आरक्षण द्या म्हणणं हे किती मूर्खपणाचं आहे हे तुम्ही समजून घ्या. अहो, घटनेचं संविधानाचं नाव घेता धादांत खोटं बोलता, काहीतरी लाजा वाटल्या पाहिजे. खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आरक्षण हे अत्यल्प असावं आणि तुम्ही सांगता सत्तर टक्के आरक्षण करा. हे मूर्खपणाचं बोलणं आहे. हे घटनेला धरून नाही, न्यायाला धरून नाही, कायद्याला धरून नाही, संविधानाला धरून नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना तर धरून नाहीच. कारण खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं की आरक्षण हे अत्यल्प असावं आणि त्यांनी त्यांच्या उदाहरणात सांगितलेलं होतं सत्तर टक्के आरक्षण आणि तीस टक्के जर खुली स्पर्धा जर राहिली तर हे मला कदापि मान्य नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे. मिस्टर छगन भुजबळ आणि तथाकथित प्राध्यापक लक्ष्मण हाके हे समजून घ्या. त्याच्यामुळे मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण द्या हे म्हणणंच मूर्खपणाचं आहे. आम्ही अभ्यासक आहोत, आम्ही हे आहोत आणि आम्हाला ज्ञान आहे आणि आमचा संघर्ष आहे. तुमचा संघर्ष तुमच्या सत्तेसाठी होता, गरिबांचे घर भरण्यासाठी तुमचा संघर्ष नव्हता, हे सगळ्यात पहिले समजून घ्या. त्याच्यानंतर एखाद्या जातीला आरक्षण हे दिल्या जावं की नाही. आता बऱ्याचदा लोक सांगतात की बाबा ओबीसीचं आरक्षण हे घटनेने दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय. त्या सगळ्या लोकांना मला सांगायचंय की बाबांनो, घटनेमध्ये फक्त दोनच आरक्षण होते, एस सी आणि एस टी. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये मंडल आयोग नेमला गेला, ऐंशी मध्ये त्यांचा अहवाल आला. एका वर्षात या आयोगाने कसा अभ्यास केला एवढ्या जातींचा, साडेतीन हजार जातींचा, मला तर हा प्रश्न पडतो. आमची शिंदे समिती दोन वर्ष झाली हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करते, सातारा गॅझेटचा अभ्यास करते आणि अजूनही म्हणते समिती आम्हाला वेळ पाहिजे. या समिती या मंडल आयोगाने एका वर्षामध्ये देशातल्या सगळ्या जातींचा अभ्यास केला म्हणे. कसला अभ्यास केला आणि कसला सर्वे केला देव जाणे. आणि एकोणीसशे नव्वद मध्ये मंडल आयोग स्वीकारला गेला. अर्थात तो स्वीकारला नाहीये तत्वता, परंतु चला त्या आयोगानुसार आरक्षण दिल्या गेलं.
हे आरक्षण देताना कुठले सर्वे झाले होते? जनगणना झाली होती का जातनिहाय? मग जर झालीच नसेल तर ही लोकसंख्या एवढी आहे, त्याला एवढं आम्ही आरक्षण देतो, हे कोणत्या वैज्ञानिक तत्वावरती आधारित आहे? हे मला सन्माननीय छगन भुजबळ आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके समजून सांगतील का? मग जे आरक्षण कुठल्याही वैज्ञानिक सर्वेवरती अवलंबून नाही ते आरक्षणच मुळात बोगस पद्धतीने दिल्या गेलं. मंडल आयोग, इंदिरा साहनी खटला, सुप्रीम कोर्ट या सगळ्या गोष्टींचा आपण आदर ठेवतो, पण पद्धत जी होती ही पद्धत चुकीची होती आणि कोर्टाने सांगितलेलं होतं हे आरक्षण काय अमर आहे का? तर मुळीच नाही. आरक्षण हा हक्क आहे का? मुळीच नाही. आरक्षण ही काय पिढी जात चालत आलेली प्रॉपर्टी आहे का? मुळीच नाही. आरक्षण ही कुणाच्या बापाची जहागिरी होऊ शकत नाही. आरक्षण हे काही काळापुरतं दिलं गेलेलं होतं आणि दर दहा वर्षांनी सगळ्या जातींचा अभ्यास केला पाहिजे, त्या जातींचं आरक्षणाचा त्यांना काही फायदा झाला का बघितलं पाहिजे, ज्यांना फायदा झाला असेल त्यांना आरक्षणातून बाहेर काढलं पाहिजे आणि ज्यांना फायदा नाही झालाय त्यांना आरक्षणात घातलं पाहिजे. हे सुप्रीम कोर्ट सांगतंय निकालात. कुठे थोबाडा घेऊन पळताय तुम्ही? आम्ही ओबीसीत घुसू देणार नाही. ओबीसी काय तुमच्या बापाने बनवलेला प्रवर्ग आहे? ओबीसीला घटनात्मक दर्जा सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे ओबीसी प्रवर्ग जर असा जर परमनंट असता तर मागासवर्ग आयोग निर्माण कशाला करावा लागला? जातींचा वेळोवेळी अभ्यास का करावा लागला? आणि मुळात पस्तीस वर्ष हे आरक्षण चालू आहे, किती जातींना फायदा झाला आणि त्यातल्या किती जाती समृद्ध झाल्या याचा अभ्यास करायचा कोणी? प्राध्यापक हाके आणि सन्माननीय भुजबळ, जातीचं पांघरून घेऊन भ्रष्टाचार करणारे आपण, हा अभ्यास करायचा कोणी? पस्तीस वर्षामध्ये एकाही जातीला फायदा झाला नाहीये का? मग झाला असेल तर त्यांना बाहेर का नाही काढलं? आणि जर अभ्यासच केला नसेल तर तुमचं काम नाहीये का? पस्तीस वर्ष जर एखाद्या जातीला फायदा होत नसेल तर याचा अर्थ हे आरक्षण निकम्म आहे, हे तुम्ही सांगा ना आता मग आम्हाला. पस्तीस पस्तीस वर्ष आरक्षण घेऊनही जर फायदा होत नसेल तर मुळात या आरक्षणामध्ये कुठेतरी चूक आहे. आणि जर फायदा झाला असेल तर मग कोणीतरी आरक्षणातून बाहेर गेलं पाहिजे. परंतु हे झालं का? तर मुळीच नाही.
त्याच्यामुळे हे जे आरक्षणाची जी पद्धत आहे, पद्धत म्हणतोय मी, आरक्षणाचा पूर्ण समर्थक आहे मी, परंतु आरक्षण देण्याची जी पद्धत आहे ती चुकीची आहे, ती योग्य पद्धतीने फॉलो केल्या जात नाही, कायद्याचे सगळे नियम त्या गोष्टीमध्ये फॉलो केल्या जात नाही. आरक्षण ही काहींनी जहागिरी समजलेली आहे आणि ती जहागिरी होऊ शकत नाही. आरक्षण हे पिढी जात चालू शकत नाही, हे समजून घेतलं पाहिजे आपण कायद्यानुसार. त्याच्यामुळे आरक्षणात तुम्ही जाऊ पण शकता आणि योग्य वेळ आल्यावर तुमच्या टिंबटिंबावर लात मारून हाकलल्या सुद्धा जाऊ शकता. हे खरं तर सगळ्या समाजांनी लक्षात घेतलं पाहिजे. उद्या जो मराठा समाज म्हणतोय आम्हाला ओबीसीत जाऊ द्या, उद्या परिस्थिती बदलल्यावर ओबीसीतून बाहेर पडण्याची सुद्धा तुमच्यामध्ये दानत असली पाहिजे. किती वर्ष आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे, किती पिढ्या लाभ घ्यायचा आहे. ज्यांनी भोगलं ते मेलेत, ज्यांनी भोगायला लावलं ते मेलेत, आणि उगाच काय ते हजार वर्षाचं तेच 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 रडगाणं गायचंय. आजच्या परिस्थितीमध्ये जगायचं आहे की नाही आपल्याला, की हजार वर्षापूर्वी काय झालंय हे नाव घेऊन आजही आपल्याला एकमेकांची डोकी फोडायची आहे, एकमेकांची माथी भडकवायची आहे, एकमेकांच्या ताटात विष कालवायचंय, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. त्याच्यामुळे असं कोणीही आरक्षणाला कोणाला कोणत्या प्रवर्गात यायला विरोध करू शकत नाही. हा अधिकार मागासवर्ग आयोगाचा आहे, हा अधिकार माननीय न्यायालयाचा आहे, हा अधिकार सरकारचा आहे, हा अधिकार घटनेचा आहे, कुठल्या उपट सुंब्याचा हा अधिकार नाही. दलाली करून, एजंट घेऊन, पैसे घेऊन हे सगळे प्रकार करणाऱ्याचा हा अधिकार नाही. मराठा समाजाची लोकसंख्या जास्त आहे, मग जास्त लोकसंख्येच्या जातीमध्ये एखादा गरीब म्हणून जन्माला येणं हा काय गुन्हा आहे का? बांगलादेशीचा कळवळा येतो कधी कधी लोकांना, त्या रोहिंग्यांचा कळवळा येणारे या देशात अवलादी आहेत, आणि मराठे काय काय अफगाणिस्तानातून आलेले आहेत का? त्याच्यामुळे कुठल्याही जातीबद्दल एवढा आकस, एवढा द्वेष, एवढी चीड, एवढी मळमळ ठेवणे योग्य नव्हे, हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे. कुठल्याच जातीबद्दल एवढा द्वेष, चीड आणि राग असायला नको. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट, मराठे मागतायत, देणारं कोण आहे? सरकार. आणि त्या सरकारचा फायदा घेणारे, सगळ्यात जास्त फायदा घेणारे कोण आहे? तुम्हीच दोघं महाभाग आहेत. त्या सरकारच्या बाजूने बोलणारे कोण आहे? तुम्हीच दोघं महाभाग आहेत. आणि मग तुम्हाला सरकार आणि मराठ्यांमध्ये काय चाललंय हे तुम्हाला माहिती नाही आहे, मग तरी सुद्धा तुमची ही नौटंकी का, हा प्रश्न मराठा समाज तुम्हाला विचारणार आहे. आणि जर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही संविधानिक घटनेला धरून जो विरोध करता येतो तो विरोध तुम्ही नक्की करा. मराठा समाजाचं काही चुकत असेल तर त्याबद्दल तुम्ही नक्की बोला. मराठा समाजातला एखादा श्रीमंत व्यक्ती आरक्षणाचा फायदा घ्यायला आला, तुम्ही त्याला अडवा, परंतु गरजवंत मराठ्यांना अडवण्याचा अधिकार हाके भुजबळ आणि अजून कोणी असतील त्यांना मिळत नाही. हा अधिकार घटनेनी, संविधानाने, मंडल आयोगाने, सुप्रीम कोर्टाने समस्त जातींना दिलेला आहे की जर तुम्ही मागासलेले असाल, शैक्षणिक पद्धतीने तुम्ही जर मागासलेले असाल, सामाजिक तुम्ही मागासलेले असाल तर तुम्हाला तो अधिकार आहे. आले गेले की काहीतरी ते कारखाने, शिक्षण संस्था याचे बोंब मारायची आणि त्याच्या नावाने बोंबा ठोकून मराठे किती श्रीमंत आहे सांगायचे. छगन भुजबळ आणि हाके गावगाड्यामध्ये तुम्ही फिरता सांगता, तुम्हाला माहित नाहीये मराठ्यांची परिस्थिती गावगाड्यामध्ये काय आहे. मग तरी सुद्धा का दलाली करायची आहे, कशासाठी करायची आहे? एकदा एकदा खरं बोला, सगळ्या समाजाचे नेते बना, कुठल्या एका जातीचे नेते बनण्याचं काम करू नका. हे खरं तर यांनी समजून घेतलं पाहिजे. हा व्हिडिओ नक्की भुजबळ आणि हाके साहेबांपर्यंत पोहोचवा अशी माझी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ सगळ्या समाज घटकांमध्ये पोहोचवा, कारण आरक्षण ही कोणाच्या बापाची जहागिरी होऊ शकत नाही. आरक्षण ही एक पद्धत आहे, काही काळ तुम्हाला सहकार्य केल्या जाईल आणि नंतर ते काढल्या जाईल. गेली पस्तीस वर्ष या आरक्षणाचा अभ्यास झालेला नाहीये. मराठ्यांनी पुढचं टार्गेट हेच ठेवलं पाहिजे की पस्तीस वर्ष ज्या जातींनी आरक्षण उपभोगलंय त्या जातींना काय मिळालं, काय मिळालं नाही, त्याचा फायदा झालाय का नाही, नसल झाला तर हे बंद करून टाका आणि जर झाला असेल तर सन्मानाने बाहेर पडा. हे आंदोलन आता येणाऱ्या काळामध्ये सुरू करावंच लागेल. जर या देशामधली लोकशाही जर आपल्याला टिकवायची असेल, झुंडशाही जर आपल्याला ठेवायची नसेल तर आपल्याला हे करावंच लागणार आहे. सगळ्या सुशिक्षित आणि जबाबदार नागरिकांना, तुम्ही कुठल्या धर्माचे आहात, कुठल्या जातीचे आहात, कुठल्या प्रांताचे आहात याला महत्त्व नाही, परंतु देशातली लोकशाही जर योग्य पद्धतीने चालवायची असेल तर अयोग्य पद्धतीने दिल्या जाणाऱ्या ज्या काही सुविधा आहेत त्यांना आता आपल्याला कुठेतरी कोर्टामध्ये चॅलेंज करावं लागेल. पस्तीस पस्तीस वर्ष आयोग नेमलेले, त्यांचा अभ्यास कुठे आहे, कोणत्या जातीच्या किती नोकऱ्या लागल्या, कोणत्या जातीला किती फायदा झाला, याचे गणित कुठे आहे, कोणाकडे ते याचे गणित, मग हे मागायचे नाही आम्ही उत्तर तुमच्याकडे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या आरक्षणाचा सखोल तपास झाला पाहिजे आणि योग्य लोकांनाच आरक्षण मिळालं पाहिजे. असंच आता इथून पुढे या देशामध्ये समस्त सुशिक्षित नागरिकांना माझी विनंती असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.